यापूर्वी आपण बिगर उसण्याची वजाबाकी शिकवलेली आहे आणि तुम्ही पण ते आता गणित न चुकता करताय का नाही?
हो.
वजाबाकी करणे म्हणजे काय करणे?
काढून टाकणे.
कमी करणे, काढून टाकणे, मागे मोजणे, आहे का नाही? आता पहा गणित वाचा बरं काय आहे?
चौऱ्याहत्तर वजा अठरा बरोबर किती?
चौऱ्याहत्तर वजा अठरा बरोबर किती? ही जी मांडणी ना, हिला काय म्हणतात?
आडवी मांडणी.
आडवी मांडणी, बरोबर? आणि आपल्याला गणित सोडायला सोपं जावं म्हणून आपण त्याला उभ्या मांडणीमध्ये मांडायचे.
हो.
आता ही आडवी मांडणी केली आपण, वजाबाकीचं गणित आहे. आणि वजाबाकी करताना काय करतात? पहिल्या संख्येतूनच दुसरी संख्या वजा करायची. आणि उभी मांडणी केली तर काय करतो आपण? वरच्या संख्येतूनच खालची संख्या वजा करायची. मग वरची संख्या कोणती असते? इथं जी पहिली संख्या दिलेली आहे ती संख्या इथं वर मांडायची आणि दुसरी संख्या दिलेली आहे ती खाली मांडायची. मध्ये जे चिन्ह आहे ते खालच्या संख्येच्या डावीकडे मांडायचं. ओके, मग वरची संख्या चौऱ्याहत्तर मांडायची आपल्याला. कोणत्या घरात किती मांडायची सांगा? ओके, एककाच्या घरात चार मांडले, दशकाच्या घरात सात मांडले, कारण हे शिकलोय आपण. उजव्या हाताकडून एक नंबरचं घर एककाचं असतं, उजव्या हाताकडून दोन नंबरचं घर दशकाचं असतं. तशीच खालची संख्या मांडायची, एककाच्या घरात आठ, दशकाच्या घरात, आणि हे मधलं चिन्ह खालच्या संख्येच्या डावीकडे मांडायचं. आता आपण उभ्या पद्धतीनं मांडणी केलेली आहे. आता आपल्याला काय करायचंय? वजाबाकी करायची. वजाबाकी करताना नेहमी वरच्या संख्येतूनच खालची. हा, मग वरची संख्या किती आहे? मग आपण यापूर्वी शिकलेलो आहे, वडा चार रेषा, एक दोन तीन चार, चार रेषा ओढल्या, त्यातून किती घालवायच्या? मग चार रेषेतून आठ घालवायच्या. तुमच्याकडे जर चार मणी असतील आणि तुम्हाला सांगितलं तुमच्या जवळची चार मणी ना मला आठ मणी दे, तर तुम्ही ते चार मणी असताना आठ मणी कशी देऊ शकतात? देऊ शकत. तसं चारापेक्षा आठ मोठे तर म्हणून चारातून आठ जात. मग हा चार म्हणजेच एकक दशकाकडे जातो, याच्याकडे गेला आणि म्हणला बाबा मला वजाबाकी करायची, मला आठ द्यायचे, मग मदत कर. मग सातने काय केलं? सात म्हणला मी देऊ शकतो तुला, पण काय देऊ शकतो? दशक, कारण मी दशकाच्या घरात आहे आणि मी दशकच तुला देऊ शकतो. मग सातने काय केलं? एक दशक चारला दिला. मग इथं किती दशक राहिले?
अगोदर दशक किती होते? सात. किती होते? त्याच्यातला एक दशक आपण एककाला दिलेला आहे, मग किती राहिले? जेवढे राहिले तिथं वर मांडून टाकायचे. सहा दशक इथं मांडून टाकले. आता ह्या सात न एक दशक दिला इथं, मग चारामध्ये एक मिळून पाच करायचे का बरं?
नाही.
नाही, कारण चार हा एकक आहे. एकक म्हणजे एकक म्हणजे आणि दशकानं एक दशक दिलाय म्हणजे त्याने दहा एकत्र केलेले एकक आहे ते.
सुटले. सुटले.
दहा एकक जेव्हा आपण एकत्र करतो तेव्हा त्याला एक दशक म्हणतात, हे आपण शिकलेलो आहे. मग दशकानं जेव्हा एक या एककाला एक दशक दिलाय तेव्हा एककाच्या घरात आलं का तो दशक सुट्टा केला जातो. आणि मग किती तयार होतात? दहा एकक. मग दहा एकक इथं घ्या. एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा. हे दहा कुठून आले? हा एक दशक आपण सुट्टा केला म्हणून त्या एक दशक सुट्टा केला की दहा एकक भेटतात, म्हणून हे दहा नवीन आले. हे पहिले चार. आता हे दोन्ही एकत्र करायचे. मोजा.
एक दोन तीन
चार पाच सहा सात आठ नऊ दहा अकरा बारा तेरा चौदा. किती एकक झाले आता?
चौदा.
इथं चारला काट मारायची आणि इथं चौदा एकक लिहायची. चौदा एकक कसे तयार झाले? इथले पहिले चार आणि दशक सुट्टा केला आपण एक, त्याचे मिळालेले दहा एकक आणि हे पहिले चार एकक असे मिळून तयार झाले चौदा एकक. आता चौदा मधून आठ घालू शकतो आपण. मग आता या चौदा रेषेमधल्या आठ रेषा काढून टाकायच्या. एक दोन तीन चार पाच सहा सात आठ. किती राहिले पहा?
एक दोन तीन चार पाच सहा.
किती राहिले?
सहा.
एककाची वजाबाकी सहा. आता आपल्याला एककाची वजाबाकी केली आपण, आता दशकाची वजाबाकी करायची. वरचा दशक किती आहे? सहा रेषा ओढा. एक दोन तीन चार पाच सहा. त्यातून किती घालवायचे? काढा एक. आता किती राहिले बघा. एक दोन तीन चार पाच. इथे लिहून टाका दशकाची वजाबाकी. आता आपलं उत्तर किती आलं बघा. पाच दशक सहा एकक म्हणजेच किती?
छप्पन्न.
हे छप्पन्न इथं मांडून टाका. आता गणित वाचा. चौऱ्याहत्तर वजा अठरा बरोबर छप्पन्न. आलं लक्षात? अशा पद्धतीने सराव करा, तुम्हाला उसण्याची वजाबाकी एकदम सहज जमणार. आलं लक्षात? ओके.